नमस्कार मित्रांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या उद्याच्या promo मध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ही ऋषिकेशला रागाने बोलत असते. ती त्याला म्हणत असते की मी आपल्या घराला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्या अशा वागण्यामुळे ते आपल्यापासून दूर जात आहेत. त्यावर ऋषिकेश हा जानकीला म्हणतो, जानकी तू या खोट्या नात्यांना जपण्याचा प्रयत्न करू नको. आपले तीनच लोकांचे कुटुंब आहे, ते म्हणजे तू, मी आणि ओवी. दुसरीकडे आता आपण पाहतो की ऐश्वर्याने सारंगला तिच्या आई आणि जानकी याबद्दल भडकवलेले असते. त्यामुळे सारंग हा त्याच्या आईला म्हणतो, सगळी चूक जानकी वहिनीची असताना तू माझ्या ऐश्वर्यावर का रागवलीस? तेवढ्या त्या ठिकाणी सौमित्र येतो आणि सारंगला विचारतो, का रे सारंग एवढ्या जोरात मोठ्या मोठ्याने बोलत आहेस? काहीच बोलत नाही. त्यामुळे सुमित्रा हे सौमित्राला म्हणते, त्याला वाटतंय त्याच्या बायकोवर अन्याय झाला आहे. त्यावर सौमित्र हा त्याच्या आईला म्हणतो, अजूनही वेळ गेली नाही, तू जानकी वहिनीला मानाने घरात घेऊन ये. आणि ऐश्वर्याकडे हात करत म्हणतो, या बाईला घराच्या बाहेर काढ. हे ऐकल्यानंतर सारंग समोर येतो आणि सौमित्राला म्हणतो, तू आज बोललास तर बोललास, यानंतर बोललास तर बघ. त्यावर सौमित्र हा सारंगला धक्का देत म्हणतो, तू मारणार का मला? सारंग हा सौमित्राला म्हणतो, तू माझ्या अंगाला हात लावू नको. आणि त्या दोघांमध्ये झटापट सुरू होते. ते अडवण्यासाठी सुमित्रा आणि बाकी जण येतात. त्या झटापटीमध्ये सुमित्राला सारंगचा हात लागतो आणि सुमित्रा ही टेबलावर जाऊन पडते. ती खाली पडल्यामुळे तिला टेबलाचा कोपरा लागतो आणि डोक्यातून रक्त येऊ लागते. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला.